T V Network.
अ, मला वॉर्ड ऑफिसरांचं आणि अ, एक अ, बोलणं झालं माझं की आम्ही ऑफिसर अ, पाठवलं, आम्हाला एव्हरशाईनचं झिरो गार्बेजचं प्रोजेक्ट घ्यायचं. तर मला खूप आनंद झाला की एव्हरशाईनपासून स्टार्ट केलं. तर मी लगेच त्यांना सांगितलं की मी सहकार्य करेन. माझ्याकडे सगळ्या सोसायटीचे नंबर होते आणि ह्या लोकांनी पण मला आणखी नंबर आणून दिले आणि प्रत्येक व्यक्तीला मी फोन करून सांगितलं की झिरो गार्बेज होणार आहे, डबे तुम्हाला मिळतील, कास बनवण्याची प्रतिक्रिया तुम्हाला सांगतील आणि होणं जरुरीच आहे. दोन हजार सोळा पासून खरं चालू झालंय, पण मध्येच लोकांनी तुम्हाला माहिती असेल की प्रत्येक सोसायटीने मोठ्या मोठ्या मशिनी लावल्या, त्या मशिनांचं बिल जास्त यायला लागलं, खराबी व्हायला लागली, म्हणून काही लोकांनी सोडून दिलं. आणि महापालिकेने पण कुठेतरी पाडता पाय थोडा घेतलेला मागे, ते मेहनत जास्त असल्यामुळे सोडून दिले लोकही काही. पण आता तुम्ही ऐकलंच असेल, काही लोकांचे वेगवेगळे प्रश्न असतात, उत्तर देणं आणि त्यांना समजवणं पण कठीण असतं. काम कुठचंही कठीण नसतं, प्रयत्नाची परमेश्वर. तुम्ही काम चांगलं जर लागलात मा- करायला तर देव पण तुम्हाला सहकार्य करतो आणि तसं पब्लिकचं पण सहकार्य होतं. आता हे जर प्रोजेक्ट झालं तर एक एक मॉडेल म्हणून आपल्याकडे उभं राहील एव्हरशाईन नगर आणि त्याच्यामध्ये आम्हाला टिवाना फॅमिलीला खूप आनंद आहे, नगरसेविका म्हणून पण आणि टिवाना फॅमिली म्हणून.
तर जनता किती जागृत व्हायला पाहिजे या अभियानाबद्दल?
आमची एव्हरशाईनची जनता फार चांगली आहे, लवकर जागृत होईल, प्रत्येक कामासाठी ते सपोर्ट करतात, कधीही नाहीये. मग हाताच्या पाचही उंगली बोट चांगले ना बरोबर असतात काय? पाच बोट, एक छोटं असतं, एक मोठं असतं, तसं माणसाचे स्वभाव पण वेगवेगळे असतात. काही लोकांना थोडा वेळ लागतो समजायला, ते आम्ही समजू, महापालिका समजेल आणि सगळं होईल बरोबर.
त्या अभियानासाठी जुडण्यासाठी ते काय संदेश देणार सांग- सांगणार आपण?
मैं बोल रही कि अभी जैसा हमारा एवर्शन का एक मॉडल तैयार हो जाएगा तो काफी लोग सामने से आ रहे हैं मेरे पास. जैसा अभी विशाल नगर, विशाल नगर वाले तो खुशी खुशी से बोल रहे हैं, हमारे जो दस बारह सोसाइटी जो विंग है तो उसका करो, हम जगह दे रहे हैं, सब कुछ कर रहे हैं. तो ऐसे आदमी ने एक कदम आगे जाके हाथ बढ़ाना चाहिए, तभी देश आगे बढ़ेगा और देश में तरक्की आएगी.
Thank you.
नाही ठेवलं तर तुम्हाला अजिबात तो त्याचा फायदा होणार नाही. आणि आम्हाला या कंपनी I P C I कंपनीने इतकी सुंदर ते बिन्स वगैरे दिल्या, इन्स्टॉल करून दिल्या आणि आम्ही ते काटेकोरपणे पाळतोय. दोन वेळा आम्ही मॅन्युअल काढलं त्याचं. ते मॅन्युअल खूप सुंदर आहे. आम्ही फ्लॉवर बेड आम्ही तयार करतोय आमच्या बिल्डिंगमध्ये आणि आमचा सुका कचरा कमी झाला आणि खरोखर ही चांगली गोष्ट आहे. आपण बघतो गाई गुरं रस्त्यावर फिरतात, बिचारे कचरा गिळतात, हा त्यांच्या पोटातून कचरा निघतो ऑपरेशन केल्यानंतर. तर हे जे तुम्ही थोडासा तुमचा जो हातभार आहे हा खारीचा वाटा आहे, तुम्ही प्रत्येकाने हे चालू करा आणि प्रत्येकाने हे ही माझी जबाबदारी, मी माझ्यापासून सुरू करेन हे असं म्हणून नक्की तुम्ही सुरू करा आणि हा खूप मोठा फायदा आहे नेचरला, तुम्हाला, आम्हाला सगळ्यांनाच फायदा आहे. आणि मुख्य म्हणजे हे लक्षात ठेवा, आपल्या पुढच्या पिढीला खूप मोठा फायदा आहे. Otherwise this earth will get destroyed and it will destroy your next generation. Thank you.
This is the coco peat that we have got.
I got the sample. Uh, first and foremost, every society, जिथे मी बोलली आहे सोसायटीजची, I have also promoting as a A L M for this. तर जिथे जिथे मी बोलली, the one question is how do we get the wet waste? आता लोक every house doesn't get wet waste, सगळे देत नाही, तर ते आम्ही कसं घ्यायचं? So I would suggest that every society at least one or two people should come forward. प्रत्येक घरामध्ये जायचं, प्रत्येक घरामध्ये जाऊन आम्ही बघितलं, it was not working as it should. So आम्ही काय केलं, एव्हरी लेडी, घरात काम करणारी जी बाई आहे ती सोसायटीच्या आत येते, तिला आम्ही डायरेक्टली आमच्या बँक्वेट हॉलमध्ये बोलवलं. ऑल the ladies, कामवाल्या बायका आज जास्त घर त्याच चालवतात, बायका कमी चालवतात, तर त्यांना आम्ही ट्रेनिंग दिली how to save water, how to segregate wet कसं करायचं आणि सुका कसं करायचं. आणि नंतर दोन तीन महिने अं, दोन बायका आमच्या सोसायटीमधून, मी आणि राखी बसली तिकडे, we used to go, कचरेवाला बरोबर जायचे, आम्हाला कचरेवाली म्हणून हाक मारायचे. तर that was, we were happy आणि we started with that. आणि त्याच्यामध्ये एफर्ट्स खूप लागतात, it is not a easy job. Society मोठी असली एफर्ट्स जास्त लागतात. दुसरी गोष्ट, we started, like she said, we started with the kids. आता लोकांना, लहान मुलांना कसं आम्ही हे करू ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व, कारण आई वडील त्यांना कचऱ्याकडे जायला देत नाही. So we started telling them, कोणाचा वाढदिवस असेल तर तो मुलगा किंवा मुलगी त्या वाढदिवसाच्या दिवशी येऊन झाड लावणार आणि झाड लावलं की त्याला आम्ही एक अ, त्यांच्या नावाचं एक हे घालायचं की हे माझं झाड आहे. आमची दोन मुलं बसली तिकडे. तर एव्हरी बर्थडे आमच्या सोसायटीमध्ये एकशे पाच मुलं आहेत, सो तेवढी आम्ही झाडं लावली. ते साईडला सगळं आम्ही ह्याच्यामध्ये हे केलं, डेव्हलप केलं. तर मुलांना कसं एक सेन्स येतं, हे माझं झाड आहे, तर त्याला पाणी घालायला सुरुवात केली. तसं करून आम्ही त्यांना एज्युकेट करायला सुरुवात केली की the importance of cocopeat. आता हे हात लावायला म्हटलं तर कोणी हात नाही लावणार, पण मुलं आज त्यांना कळल्यानंतर they put their hand in that, कारण वास नाहीये, काही नाहीये. I P C एलचं पण प्रोडक्ट जे आहे ते खूप चांगलं आहे. We have about six drums in our society and they are run very beautifully. And the main thing जे आम्ही केलं, I would suggest every society to do that. We are very very strict. आमचे हाऊसकीपिंगचे बसले, हाऊसकीपिंग these two, आणि they are very strict.
ओके.
कोणी जरी ओला कचरा ठेवला ना, we don't take it, we don't take it at all. ओला आणि मिक्स ठेवला, आम्ही तिथेच सोडतो कचरा and we charge them a fine. So this, if everybody implements, I think this will go through very smoothly.
Thank you.
अ, नमस्कार, माझं नाव मेघा चंद्रकांत धुरी आणि इंडियन पॉल्युशन कंट्रोल असोसिएशन आणि आपले बृहन्मुंबई महानगरपालिका पी उत्तर विभाग यांच्या समन्वयाने सॉर्ट हा उपक्रम आपण राबवणार आहोत. तर बेसिकली ओल्या कचऱ्यासाठी आपण एरोबिन प्रोव्हाइड करतो आणि एरोबिन माध्यमातून आपला ओला कचरा जो आहे त्याचं खतात रूपांतर होतं. खूप सिंपल प्रोसेस आहे की जे आपण शाळेत शिकलेलो असतो की कार्बन आणि नायट्रोजन प्रॉपर मॅनेज झालं तर खत बनतं. तर कार्बन जे आहे ते आपल्याला कुठेतरी कोकोपीट, पालापाचोळा या माध्यमातून मिळतं आणि नायट्रोजन जे आहे जो आपला ओला कचरा, मग त्याच्यामध्ये आपलं घरातलं किचन फूड आलं, भाजीपाला आला, त्याच्यानंतर आपलं थोडंसं निर्माल्य वगैरे आहे. आता आपण घरगुती जो कचरा आहे जो अ, नैसर्गिक पद्धतीने आपण उपलब्ध करत असतो तो आणि कार्बन एकत्र करून जर आपण प्रॉपर त्या एरोबिनमध्ये प्रोसेस केला तर एक तीस ते चाळीस दिवसात खत बनतो. आणि त्याबद्दल आपण आता जनजागृती एव्हरशाईन नगरमध्ये सुरू केलेली आहे आणि लवकरच येणाऱ्या काळात जून जुलैमध्ये हा आपला प्रोजेक्ट अस्तित्वात येणार आहे. Thank you.